एक शेर जी के चोवीस डिसेंबर रोजी गोकुली शहरामध्ये माझा सहकारी मित्रता कार्यकर्त मानसित यांचे पती मंगेश कालुके यांची निर्घुनपणे हत्या करण्यात आली होती ज्या लोकांनी कृत्य केलेलं होतं त्यांना पोलिसांनी त्यांच्याकडे जे जे आरोपी होते ते इन्व्हेस्टिगेशन करून त्यांना तत्काल करायला सुरुवात केली आतापर्यंत या तपासामध्ये जे जे आरोपी डिटेक्ट होत आहेत त्या आरोपींना अटक करण्याचं काम पोलिसांकडनं सुरू आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मंगेश कालोकेंची हत्या ही कॉन्ट्रॅक्ट केली सुपारी देऊन करण्यात आलेली होती याच्यामध्ये काही वेगळेच विषय आमच्यापर्यंत आलेले आहेत त्याच इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी त्या ठिकाणी केलेले नाही त्यांनी करावं के यांच्या हत्येसाठी वीस लाखांची सुपारी दिली असं पोलिसांकडनं सांगितलं जात परंतु मंगेश तालुक्याना मारण्यासाठी जे आरोपी हडप सरोवरून आलेले होते त्या आरोपींना रात्री रवी देवकरच्या कार्यालयामध्ये रात्री झोपवण्यात आलं होत सकाळी लवकर उठून ते मंगेश इथे हत्या करण्यासाठी त्या ठिकाणी जाणार होते त्याच्या अगोदर त्या आरोपींना एक कोट रुपयाची कॅश त्या ठिकाणी दाखवली गेलेली होती आणि वीस लाख रुपये अॅडव्हान्स म्हणून त्या ठिकाणी देण्यात आलेले होते आणि हत्या केल्यानंतर हे पैसे देऊ असं सांगितलं होत आडपसरचा आरोपी रेहमान काहीतरी त्याचं एक नाव आहे अरमान हा अरमानला अटक केल्यानंतर कस्टडीमध्ये पीसी असताना त्यांची आपापसात रवी त्यांची वाचावाची त्या था ठिकाणी झाली की तुम्ही सांगितले होते तेवढे पैसे त्या ठिकाणी दिले याचा अर्थ मंगेश कालुंकीची हत्या करण्यासाठी रवी देवकर हे कृत्य करू शकत नाही एकटा हे आम्हाला माहिती होतं म्हणून आम्ही त्या ठिकाणी संशयित असणारे आरोपी भर भगत आणि सुधाकर घारे यांची नावं त्या ठिकाणी पोलिसांना आम्ही त्या ठिकाणी एफ आय आर मध्ये घ्यायला सांगितली होती आणि याचं इन्व्हेस्टिगेशन करावं असं आपण त्या ठिकाणी सांगितलं परंतु यात कोणताही राजकीय त्या ठिकाणी आम्हाला किंवा राजकीय त्याच्यामध्ये मतभेद ठेवून ते नावं द्यायची नव्हती की नक्की यांचा सहभाग आहे की नाही हे या ठिकाणी तपासून पाहावं परंतु पोलीस मध्ये भरत भगतचे जवळजवळ बारा कॉल रवी देवकरला त्या ठिकाणी झालेले होते भरत भगत हा राष्ट्रवादीचा प्रवक्ता त्या ठिकाणी होता आणि त्यांनी आरोपी सुद्धा मंगेश कालुकीची हत्या केल्यानंतर भरत भगतच्या घरी सुद्धा गेलेले होते आणि मग त्या भरत भगतला पोलिसांनी बेट्यात टोकल्या आणि त्यांना अटक करण्यात आली परंतु सुधाकर घाडे ना त्या ठिकाणी आतापर्यंत अटक केली नाही सेशन कोर्टाने त्या ठिकाणी बेल त्यांचा रिजेक्ट केला हायकोर्टामध्ये त्यांनी बेल त्या ठिकाणी अटक करून टाकला हायकोर्टाने सुद्धा स्पष्टपणे सांगितलं की हा आरोपी एवढ्या मोठ्या गुन्ह्यातला आहे सस्पेक्टेड आहे या आरोपींना आम्ही अशी अटकपूर्व जामीन देऊ शकत नाही त्याच्यामध्ये एकवीस तारखेला निकाल लागले वीस तारखेला आणि तेवीस तारखेला सुधाकर घारेचे सुद्धा दोन कॉल रवी देवकरला त्या ठिकाणी केलेले होते आणि मग अशा पद्धतीने त्या सगळ्यांचा सहभाग त्या ठिकाणी एकत्र असल्याशिवाय एवढं मोठं हत्याकांड मंगेश कालुक्यांचं रवी देवकर एकटा त्या ठिकाणी करू शकत एवढे मोठे पैसे त्या ठिकाणी देऊ शकत नाही याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या या दोन्ही नेत्यांचा त्या ठिकाणी सहभाग त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आमची पोलिसांना सुद्धा या ठिकाणी विनंती आहे की सुधाकर घारेला सुद्धा त्या ठिकाणी आपण पोलीस कस्टडी घेऊन त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करावं असं हायकोर्टनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे तसं आम्ही हायकोर्टनी मागच्या वेळेला जे सांगितलेलं पत्र सुद्धा आम्ही जे आलेले ऑर्डर सुद्धा आम्ही एसपींना त्या ठिकाणी पाठवलेली आहे परंतु राजकीय दबावापोटी त्या ठिकाणी नदील तटकर यांचा प्रचंड राजकीय दबाव कदाचित पोलिसांवर त्या ठिकाणी असावा नाहीतर पोलिसांनी बाकी मात्र या गुन्ह्याचा तपास अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी केलेला आहे पासून जे जे आरोपी आम्हाला सगळ्यांना माहिती नव्हते ते आरोपी सुद्धा त्या ठिकाणी अटक करण्यात आलेले आहेत परंतु ते कॉन्ट्रॅक्ट किलर मधले असणारे ते लोक होते त्या लोकांना अरेस्ट त्या ठिकाणी केलेले परंतु ह्याचे जे प्लॅनर ज्या ठिकाणी आहेत मी जे सांगितलेलं आहे त्या प्लॅनर अजून त्या ठिकाणी अटक होत नाही आणि ते आज सगळीकडे प्रचारामध्ये भाषणामध्ये त्या ठिकाणी प्रचार करत आहेत आहेत आणि जाहीरपणे या ठिकाणी अडबल त्या ठिकाणी देत आहेत आणि म्हणून हा आपण लोकशाहीची हत्या केल्यासारखा हा प्रकार आहे की अशा पद्धतीचे गंभीर गुन्ह्यातले आरोपी या आरोपींवर आतापर्यंत शिंदे साहेबांनी दुसऱ्या दिवशी भेट दिली त्या दिवशी सुद्धा त्या ठिकाणी शिंदे साहेबांनी सांगितलं की तात्काळ या आरोपींवर मोकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे ती सुद्धा अजून पोलिसांकडनं त्या ठिकाणी झालेली नाही त्यांना त्या ठिकाणी सांगितलं आम्ही की स्पेशल पीपी आम्हाला त्या ठिकाणी तात्काळ नेऊन द्या तो सुद्धा अजून त्या ठिकाणी त्याचा प्रस्ताव सुद्धा पोलिसांकडनं त्या ठिकाणी पाठवलेला नाही अशा पद्धतीने जे जे आरोपी आता त्या ठिकाणी असणारा पोकलीचे पी आय हे सुद्धा उद्धटपणे त्या ठिकाणचा या ठिकाणी हा मुलगा त्या ठिकाणी मंगेश कालुक्याची बाईक त्या ठिकाणी आहे ती मागायला गेला ती आम्ही तुला देऊ शकत नाही तुला पाया असेल जाऊन तू कोर्टात घेऊन घे पण अशा ना व्यवस्थितपणे समजून सांगायचं काम त्या ठिकाणी पोलिसांचं त्या ठिकाणी कि असलं पाहिजे की बाबा अशा पद्धतीने आम्हाला करता येत नाही पण त्यांना सांगण्याची पद्धत सुद्धा उद्धटपणे त्या ठिकाणी बोललं जात आहे की हे परिवार दुखी आहे या परिवार फार मोठ्या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आपण त्यांना पोलिसांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांना सहानुभूतीची भूमिका त्या ठिकाणी दाखवायला आली आहे आणि अशा पद्धतीने त्यांना अरे हरेरावीपणे किंवा उद्धटपणे उत्तर देण्याचं काम पी आय कोकणीचे ते सुद्धा तिथे त्या संदर्भात सुद्धा मी एस पी मॅडलशी पण बोलेल आणि आय किंवा डीजी सुद्धा बोलावं लागलं तर त्या ठिकाणी बोलेल परंतु याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना तात्काळ पोलिसांनी अटक करावी अशी आमची सगळ्यांची तालुक्या परिवारांची आमची सगळ्यांची त्या ठिकाणी मागणी आहे कारोकर प्रकरणामध्ये त्यांना संपत नाही तो तुम्ही बोलता काही तुम्ही काही चांगल्या प्रकारे केलाय मात्र जागर घरायच्या बाबतीमध्ये तो तुम्ही चूक करेल त्याच्यामध्ये काय चूक का आहे आणि दबाव कोणाचा आहे याचा तुम्हाला वाटत तसं जे जे आरोपी त्याच्यामध्ये डेटिंग झालेले आहेत त्या त्या आरोपींना तात्काळ पोलिसांनी अरेस्ट करण्याचं काम प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलेलं आहे त्याबद्दल मी नक्कीच त्यांना धन्यवाद त्या ठिकाणी देखील चांगल्या पद्धतीचा तपास त्या ठिकाणी केलेला आहे परंतु काही आरोपी असे आहेत की ते त्यांना ते पूर्णपणे प्लॅनर आहेत किंवा त्यांच्याकडे बऱ्याचशा प्रमाणात गुन्हे सुद्धा त्यांच्यावर त्यांनी या ठिकाणी सुधाकर तारखेला केलेला कॉल तेवीस तारखेला केलेला कॉल होतोय रवी देवकरला आणि सव्वीस तारखेला मंगेश तालुक्याची हत्या होते आणि मग हा कुठेतरी त्याचा धागेदोरे एकत्रपर्यंत त्या ठिकाणी जुळत आहेत आणि ज्या दिवशी हत्या होते त्याच दिवशी सकाळी सहा वाजता आपण एअरपोर्टला कसं पोहोचू शकतोय आणि आपण त्या ठिकाणी बाहेर चालू असं सांगू शकतो का जेणेकरून आपण सीसीटीव्ही मध्ये आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला आणि मग तिथे अहमदाबादला जाऊन त्या ठिकाणी स्टेटमेंट देण्यात आली तर बाहेर आलोय मी पूजेसाठी आलो होतो परंतु हे सगळं दोन महिन्यापासूनच सुरू होतं मंगेश कालोकींची हत्या करण्याचा प्लान हे दोन महिन्यापासून सुरू होता आणि मग हे सातत्याने हे लोक त्यांना कॉल करत होते सपोर्ट देत होते आणि त्याच्या मुलेच हे सगळं एवढं मोठं हत्याकांड त्या ठिकाणी घडलेलं आहे असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे आणि म्हणून अटक करून त्याचा तपास करावा अशी आमची मागणी आहे पोलिसांना त्या ठिकाणी सह आरोपी करावा अशी आमची कधी त्या ठिकाणी मागणी नाहीये पोलिसांचा काही त्या ठिकाणी त्यांचा दोष त्या ठिकाणी नाहीये कारण रवी देवकरनी पोलिसांना सुद्धा गाफील ठेवलं पी आय हिरेंना त्यांनी येऊन सांगितलं तर मी आता राजकारण सोडून देतो मला का आता राजकारण करायचं नाही आता दोनदा तीनदा पराभव झालाय आता मी काय याच्यामध्ये पडणार नाही असं सांगून ते निघून गेल्यामुळे पी आय हिरे सुद्धा गाफीर राहिले की अशा पद्धतीचं हत्याकांड होईल असं त्यांना कधीच त्या ठिकाणी वाटलं नाही कारण मंगेश कालोकेला सुद्धा असं कधी त्या ठिकाणी वाटलं नाही की मला अशा पद्धतीने दृढपणे माझी हत्या या ठिकाणी करतील कारण त्या ठिकाणी रवी देवकरचा मुलगा दर्शन देवकर हा सातत्याने एकत्र त्या ठिकाणी राहत असल्यामुळे तो मंगेश कालुकेशी वरचेवर बोलत राहायचा त्याला मंगेशला या गोष्टीचा कधीही डाऊट काही ठिकाणी आला नाही की जो दर्शन देवकर आहे तो अशा त्रूपणे मंगेश कालुके मृत्यू झाल्यानंतर सुद्धा तो त्यांच्यावर वार करत होता हे आपण सुद्धा सीसीटीव्ही मध्ये त्या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि अशा पद्धतीचं कृत्य त्यांनी या केलेलं आहे आणि हे सगळं धरून केलेलं आहे आणि म्हणून ह्याच्यामध्ये जे जे आरोपी आहेत त्यांच्यावर पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांना अटक करून अजूनही त्या ठिकाणचे दोन आरोपी जे साईबाबा नगरमधले आहेत ज्यांनी मंगेश कालोखी कालोखीची हत्या व्हायच्या अगोदरच घरांना कुलूप लावून पळून गेलेले आहेत त्यांनी या मुलींना सुद्धा त्यावेळेस धमकवलं होतं मंगेश सुद्धा धमकवलं होतं की तुला एकवीस तारखेच्या नंतर तुला भरून घेतो म्हणून तर त्यांना सुद्धा अजून त्यांचा सुद्धा तपास अजून पूर्ण झालेला नाही किंवा त्यांना सुद्धा अजून त्या ठिकाणी अटक केलेली नाही त्याच्यामध्ये ते दोन्ही आरोपी अजून त्याच्यामध्ये ठराव आहेत त्या ठिकाणी अशा पद्धतीने जे जे आरोपी सस्पेक्टेड आहेत त्यांच्यावर पोलिसांनी त्या ठिकाणी अटक करावी अशी कालोके परिवाद आणि शिवसेनेची आमची सर्वांची मागणी आहे ज्या वेळी केलं नाही आणि जे आंदोलन आंदोलन होते रस्ता आढळत होते हायवे किंवा जी लोकशाही पद्धतीने आयोजन होती त्याचा वापर करत होते त्यावेळी त्यांनी हिरेंवर आरोप केलेला आहे आणि त्या की मंगेश एवढी निर्गुणपणे हत्या केल्यानंतर साहजिकच असणाऱ्या मंगेश तालुक्याच्या परिवारांचा नातेवाईक मित्र परिवार शिवसैनिक सगळ्यांचा आक्रोश त्या ठिकाणी होता किंवा पोलिसांनी त्या ठिकाणी सहकार्य करायला हवं होतं परंतु पोलिसांना सुद्धा या गोष्टी काय कल्पना त्या ठिकाणी नव्हती त्याची सुद्धा आम्ही नंतर त्या ठिकाणी माहिती घेतली की याच्यामध्ये पोलिसांच्या बाबतीत असं काय आम्हाला त्या ठिकाणी बोलता येत नव्हतं कारण कोकोली शहरामध्ये सुसंस्कृत असणारे शहर आहे त्या शहरामध्ये अशी कधीही घटना त्या ठिकाणी घडली नव्हती त्यामुळे पोलिसांना सुद्धा असं कधी त्या ठिकाणी वाटलं की अशा पद्धतीने एवढ्या मोठी दृढपणे हत्या त्या ठिकाणी केली जाईल असं कोणालाच त्या ठिकाणी वाटलं नव्हतं परंतु रायगडच्या एस सुमन मॅडमनी त्याचा योग्य तो तपास त्या ठिकाणी केला आणि जे जे आरोपी होते त्यांना तात्काळ अटक करण्यामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग त्या ठिकाणी आहे परंतु हे जे काही आता एक आरोपी सुधाकर घाऱ्याच्या बाबतीतले काही सुरू आहे याचं सुद्धा त्यांनी जसं भरघातला प्रवक्ता म्हणून अटक केलेली आहे त्या प्रवक्त्याला त्याचे जे काय त्या संदर्भात सहभाग आहे तसा सहभाग यांचा सुद्धा या ठिकाणी आहे प्लॅनरच आहे आणि म्हणून यांना अटक त्या ठिकाणी व्हावी अशी आमची सगळ्यांची मागणी आहे राजनी पण तेच सांगितलं की त्यावेळेस आक्रोश जो असतो तो सगळ्यांच्या विरुद्ध सहकार्य करत नसतील किंवा असा होता असतो भाग परंतु त्याची पूर्णपणे माहिती घेतल्यानंतर पोलिसांना सुद्धा त्या गोष्टीची कल्पना नव्हतीच ना की असं काय घडेल त्यामुळं राजला सुद्धा बोलू घे पोलिसांची भूमिका काय असते दोन्ही पार्ट्या बोलवा दोन्ही पार्ट्यांना समजून सांगा आणि मी असं काय नका म्हणून ते सांगणं याच्या पलीकडे पोलीस जाऊन काय करणार घरात तपास सुद्धा त्यावेळेस पोलिसांनी जाऊन केला ना त्याच्या घरी जाऊन सत्र आहे जसं सांगितलं तर केला परंतु त्यांनी ती बाहेर ठेवलेली होती त्यांनी ती ऑफिसवर ठेवली होती घरी जाऊन तपास केला तर घरी काय नव्हतं परंतु जे कार्यालय त्यांचं होतं त्या कार्यालयात सगळं त्यांनी लिहून ठेवलेलं होतं कार्यालयाचा तपास नाही केला गेला त्यामुळे हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडलेल्या आहेत काही आता जे काही घडले ते फार आमच्यासाठी फार दुर्दैव आहे आमचं सगळ्यांचं की आमचा चांगला सहकारी आमच्यातना निघून गेलेला आहे आणि आज हा एक परिवार अक्ष रस्त्यावर आलेलं आहे आणि म्हणून माझी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की आपण तत्काळ त्या ठिकाणी अटक करावी म्हणतात तुम्ही जर म्हणता अजून किती पण मिळाले सरकार नक्कीच आता महानगरपालिका किंवा आता या सगळ्या बॅक टू बॅक इंजेक्शन सुरू होते परंतु आता इलेक्शन घेतात तात्काळ आम्ही सगळे मंगेश कालोतींचा परिवार आम्ही सगळेच मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटणार आहोत आणि हे जे काय निघून हत्याकांड मंगेश कालोतींचे त्या ठिकाणी झालेले या संदर्भात हा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा त्यांच्यावर मोकाअंतर्गत अंतर्गत का कारवाई करावी आणि स्पेशल पीपी आम्हाला त्या ठिकाणी नेमून जावे अशा आमच्या प्रमुख त्या ठिकाणी असतील आणि याच्यामध्ये जो मेन सूत्रधार आरोपी आहेत अर्चना सुद्धा तत्काल त्या ठिकाणी अटक करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत पोलीस तपासामध्ये वीस लाखाचा उल्लेख आलेला आहे तुम्ही एक कोटी लाखा बोलताय अमाऊंट खूप मोठे आहे त्यानंतर जो मुख्य तुमच्या एफआयआर मधला आरोपी आजही अटक न करता त्याला क्लीन चिट दिली म्हटल्या पण त्याला तोडून दिलेला आहे अशी परिस्थिती का आहे ही जर का कारवाई पुढे गेली नाही तर आपली भूमिका काय नाही आहे मी तेच सांगितलं की आम्ही संपूर्ण तालुके परिवार आणि आम्ही सगळे सगळेच सुरक्षा मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत आणि त्यानंतर आम्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांची सुद्धा भेट घेऊन त्याच्यावरती आम्ही जे जे आम्हाला कारवाई अपेक्षित आहे ते आम्ही त्या ठिकाणी करण्यासाठी त्यांना निवेदन देऊन तसं विनंती त्या ठिकाणी करू आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे नक्कीच आम्हाला त्या ठिकाणी न्याय देतील कारण शिंदे साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या सगळ्या आरोपींवर मोफका अंतर्गत कारवाई केली जाईल ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला जाईल त्याच्यानंतर स्पेशल पीपी सुद्धा नोंदवत सगळं आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्यानंतर आम्ही हे जर नक्कीच आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करून आम्ही करून घेऊ असं आम्हाला या प्रकरणात धारेंदा नवीन काय रोल आहे कोणतं म्हणजे बघा ह्याच्यामध्ये सगळ्यांनाच असं विरोधकांना त्या ठिकाणी वाटलेलं होत की भरत भगत हा राष्ट्रवादीचा प्रवक्ता आहे आणि याच आणि सुधाकर जाणीवपूर्वक ना राजकीय द्वेषापोटी टाकलं गेलेलं आहे परंतु पोलीस इन्व्हेस्टिगेशन मध्ये हे सत्य बाहेर आलं आणि भरत भगत हा याच्यामध्ये आरोपी आहे हे सिद्ध झालं म्हणूनच पोलिसांनी अटक केली मग जर भरत भगत सुरुवातीला सांगितलं गेलं लग की भरत भगतचा आणि यांचा काही याच्यामध्ये संबंध नाही परंतु पुढील काळामध्ये इन्व्हेस्टिगेशन मध्ये हे झालं की भरत भगतचे बारा कॉल हे रवी देवकरना त्या ठिकाणी सातत्याने होते त्याच्यानंतर आरोपींनी मंगेश तालुक्यांची हत्या केल्यानंतर त्या ठिकाणी भरत भगतच्या घरी त्यातले काही आरोपी गेले की ते काम झाले किंवा जे काय त्यांचं ठरलं असेल त्या पद्धतीने त्यांनी सांगण्यासाठी त्या ठिकाणी भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते मग भरत भगत आणि सुधाकर घरे यांचं सुद्धा फार मोठं दोघांचं बॉन्डिंग होतं की हे सगळं प्लॅनिंग करण्यासाठी भरत भगतला पुढे केला होता का आणि सुधाकर घरे त्याच्या मागून हे सगळं हे करण्याचं सगळं प्लॅनर होता का आणि मग इन्व्हेस्टिगेशनला फक्त येत नाही म्हणून त्यांना आरोपी करायचं नाही असं त्या ठिकाणी काही म्हणजे प्रेशर, प्रेशर राजकीय त्यांच्यावर त्या ठिकाणी आहे का मग जर बावीस वीस तारखेला तेवीस तारखेला रवी देवकरला दोन कॉल सुधाकर घरेने सुद्धा केलेले आहेत अगोदर सुद्धा केलेले आहेत म्हणजे सातत्याने या ठिकाणी हे समोर असताना सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहिलं की महेंद्र घारे त्याच दिवशी सुधाकर घारेचा हा फुलत भाऊ स्टेटमेंट देतो की आता दुसरा नंबर अ भाषेचा आहे म्हणजे संकेत भाषे हा माझा भासा आहे नगरसेवक मग त्याचा दुसरा नंबर संकेत भाषेचा लावणार का तर मग पहिला नंबर मंगेश कालुकेचा लावलाय हे सुधाकर लावला लावलाय सिद्ध झालं तर त्याचा तुलाच भाऊ त्या ठिकाणी सांगतोय का दुसरा नंबर त्या ठिकाणी भाषेचा लागणार आहे तर मग पहिला नंबर मंगेश कालुकेचा लावला सुधाकर गायेनी हे सिद्ध झालं आणि आज त्यांचे कार्यकर्ते जागोजागी त्या ठिकाणी बोलतात की तुम्हाला मंगेश कालुके म्हणजे हा धमकी धमकी देण्याचं काम जागोजागी वॉर्डामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे आणि हा तंत्राचा वापर आहे आज हा सगळं तटकरे स्वतः या वॉर्डांच्यात येऊन फिरतोय एवढं मोठं हत्याकांड या ठिकाणी घडलेलं आहे आपले कार्यकर्ते त्या दोषी आढळले प्रवक्ता दोषी आढळलेला आहे आणि तरी सुद्धा जाणीवपूर्वक सुनील तटकरे दोन दिवस तुम्ही पाहताय की कर्जत मध्ये प्रदेशाध्यक्ष राज्याचा आणि गावागाव फिरतोय प्रचारामध्ये या ठिकाणी येऊन एवढी पुन्हा एवढी ईर्ष्या घेऊन तो उतरलेला आहे की एवढं मोठं हत्याकांड आपल्या असणाऱ्या सहकारी पक्षाचं त्या ठिकाणी झालं असताना सुद्धा अशा पद्धतीने त्या ठिकाणी दहशतीचं राजकारण मैहू डॉन किंवा माझी सत्ता सत्तेचा मी गैरवापर या ठिकाणी करतोय माझं कुणीही काय त्या ठिकाणी वाकडे करू शकत नाही हे सुद्धा तटकेला या ठिकाणी दाखवायचं आहे का हे सुधाकर घरीना या ठिकाणी दाखवायचं आहे का की एवढं मोठं हत्याकांड घडत असताना आपण त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आपला सहभाग आहे त्या ठिकाणी हे सिद्ध या ठिकाणी होत असताना सुद्धा तंत्राचा वापर त्या ठिकाणी पोलिसांवर त्या ठिकाणी केला जातोय आता हे इलेक्शन सुरू आहेत त्यानंतर नक्कीच आम्ही सगळे एकत्रितपणे जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात आम्ही निवेदन देऊ आणि आम्हाला न्याय मागण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी वेल पडल्यास आम्ही त्या ठिकाणी उपोषणला बसू बिकडच्या तटकरेंना हे सगळं माहिती आहे की दडपशाही कोणाची आहे कोण या रायगड जिल्ह्यामध्ये धडकशाही राजकारण करत आहे कोण सत्तेचा गैरवापर या जिल्ह्यामध्ये करत आहे कोण गुंडशाही करत आहे त्याचा जिल्हा प्रमुख त्यांनी केलेला त्याच्यावर किती गुन्हे आहेत ते त्यांनी पाहू आतापर्यंत त्यांनी केलेले जे जे गुन्हे आहेत ते गुन्हे जर आपण पाहिले तर आपल्या लक्षात येईल की धडपशाही कोण करते जर मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून दुसऱ्यांदा निवडून आलो या वर्षभरामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना किती त्रास देण्याचं काम या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केलेलं आहे आम्ही फक्त लोकशाही पद्धतीने या सगळ्या गोष्टींना आम्ही सामोरे जात आहोत परंतु अशा पद्धतीने मंगेश कालुकीची हत्या जी करण्यात आली ती मात्र आम्हाला फार ते दुःख त्या ठिकाणी झालेलं आहे त्यापेक्षा आम्ही वेळ पडल्यास मृत्यूला पण सामोरे जाऊ तर आम्ही असा अन्याय कार्यकर्त्यांचा झालेला सहन करणार नाही त्यासाठी काही करावं लागलं तरी आमची तयारी आहे या दुर्दैवी घटनेला एक महिना काम झाला पोलीस तपासावर समाधान नाही या एक महिन्यामध्ये पोलिसांनी बाकी तपासामध्ये चांगलं सहकार्य त्या ठिकाणी केलेलंच आहे परंतु फक्त एकच हा जो तपास जो आहे या तपासामध्ये मात्र राजकीय प्रेशर पोलिसांवर नक्कीच त्या ठिकाणी असणार आणि म्हणूनच आम्हाला ही लढाई कायदेशीर पद्धतीने जरी लढावी लागली तरी आम्ही लढू है जा जा जे देखे जे देखे ना फैमिली का 990 8 महीना पूरा चला है अकेला डेली गेट में भी बोल सकते हैं पता आप कुछ करते हैं मैं आते हूं आपको आपको 5 मिनट और लिखने कर ठीक है थैंक यू Oh, okay.